नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. भावानं बहिण गेलतो कामाव, आलोय आताशी.
हा का पप्पा, माझं नाव.
तर आता काय भावानं बहिण की आज शिवण्याचा वाढदिवस आहे, वाढदिवस.
होय.
हा, एक तर काय झालंय भावानं बहिण, एक तर कावाच्या काळी दाजीला 2 दिवस काम मिळालं.
हा का पप्पा, हा का माझं नाव
हा कुठे बघून दे
तुम्हाला माहिती होय पप्पा?
तयार करायची नाव.
काय. हा मीच आणलं की सकाळी शिवण्याचं ही
कुठं आहे तर?
ती घेऊन आलो कुरिअरवालं, पार्सलवालं पार्सल केलं तर ही फुगं फिगं ही सगळं.
कुणाचं नाव आहे?
ते नंतर हे करायचं.
तुझं नाही नाव ही.
आता काय झालं भावानं बहिण, मी कामाला गेलो 2 दिवस इकून तिकून काम लागलं होतं.
बर्थडे नाव
आणि जर आज जर कामाला नाही जायचं म्हणल्यानंतर म्हणलं परत 2 दिवस काम बंद आहे.
आहे. हो तर
आता दाजी तू उद्या परदेशी 2 दिवस सांगता येत नाही. मालकाने जर कामाला बोललं तर जायचं, नाही तर दाजी 2 दिवस घरीच. मग ही काय असंच आहे बघा, इकडे 2 दिवस काम आणि 4 दिवस घरी.
चल फुगं फुगवाय.
हा बाप.
पण आता बायको रागाला गेली भावानं बहिण माझ्यावर.
आता फुगं फुगवतो इकडे
आता तिचं म्हणणं होतं की आज कामालाच नव्हतं जायला पाहिजे मी.
लब्बर काढ.
आता इतके दिवस काम नसतंय, घरीच असतोय बसून. आणि नेमकं मग आज शिवण्याचा बड्डे ना आज कामाला निघून गेले. हा आता काय होतं भावानं बहिण, 10-5 रुपये खर्चायला लागतात ना. हा म्हणून कामाला तर गेलंच पाहिजे का नकोच. हा म्हणून मी कामाला गेलो होतो.
लब्बर आहे त्याला
मला दुपारी केलता फोन तिने, कवाशी येणार आहेत
मग काढू.
टाकतात
काय आहे, तर म्हणलं आता मला टाईम होईल.
टाकतात
आता ती बी सकाळी इथून जवळपास मी 11 11:30 वाजता इथून कामावर निघाला बरं का.
लब्बर असं का?
कामावर निघाली इथूनच, उशीर झाला मरणाचा. आणि मग तिकडून काय होतं, कामावर सुटायला टाईम झाला ना,
अरे काय झाले
कामावर सुटायला आता ही काय नाही, आता एवढं पोहोच झालोय.
पप्पा? ही काय आहे माहिती का?
काय
एवढं नाही काय माहित.
त्यात फुगे अडकवायचे त्या ह्याच्यात.
आणि फुगवायचं.
हां
त्यात
त्याच्यात अडकवायचं आणि फुगायचं,
हा
नाही फुगून त्याच्यात अडकवायचे आणि
मग फुगवून
नाही अखी बुक्स
डिझाईन बनवायची.
असं आहे का काय? आता नेमकं ती बघावं लागेल ना. आता काय आपल्याला बी माहिती नाही बाबा ना बहिणी सगळं.
आणि फुगे चिटकवायचे.
हां ती ना हां हां
ही असले आहे ना, ही काढायचं आणि फुग्याला लावायचं. फुगा फुगावल्या त्या लावायचं आणि भिंतीला असं चिटकवायचं.
दाखव ना.
हां आणि ते काय गाडी
ती हॅपी बर्थडेचे नाव नाही का, त्याची दोरी.
हां हां नवीन नवीन पद्धतीचं आता बघा भावानं बहीण आपल्याला तयारीला लागायचंय.
अये ह्याला लय चिटका आहे,
आणि मग बायको बडबड केलं आज दाजीला, गेली तालुक्याला दुपारीच गेलेली.
लय चिटका आहे.
आता मी हुनी गेली, साडू गेलाय, मग पाहू नाही तसे हाय तुई.
नाही इथंच येतं काका, इथंच येत.
आणि मग
दिवसभर इथंच बसलेले, घरात बी येत नव्हते, घरातच होते.
फुलाची राखण करत, फुलाची राखण करत बसलेले.
आणि मग ते काय आहे, दोघीच गेल्या त्या. आता मी तर फोन केला होता रागाने, काय माझा भावानं बहिणीनं फोन उचलला नाही ती. आता कुठे आहेत बाजार, त्यात आज सोमवार बाजार होता. तिचं म्हणणं होतं की आता कसं आहे बाजार आपला थोडाफार काहीतरी पाहुणे रावळे आल्यात म्हणल्या बाजार बी आपला थोडाफार घरात पाहिजेच ना, काहीच नव्हतं, संपलं होतं सगळं.
तिला वांग्याचं म्हणणं होत.
त्याला मी म्हणलं होतं मी येतो दुपारीच, दुपारून जर या मला म्हणजे काम दुपारपर्यंतच आहे, पण आता सकाळी इथून टाईम झाला ना निघायला आपल्याला, त्याच्यामुळं
काय होय
म्हणलं नाही
मग ह्यो टाईम झाला मला यायला.
घ्यायचं.
पण आता बघू आता आल्यानंतर काय म्हणते, काय बडबड आता केल्याशिवाय काय राहणार नाही, तर आजी आता गपच राहावं लागणार आहे. हं?
फक्त पांढऱ्या फुगात चमकी आहे.
तर आज शिवण्याचा बड्डे, सगळ्यांनी शिवण्याला वीस ए
म्हणजे तुम्ही नव्हता तेव्हा आम्हाला बडबड केलं तुमच्यावरच आम्हाला बडबड केलं त्यांनी, लय केलं.
कमन.
<laughs> म्हणजे लय माया येती तुम्हाला.
अरे लय माहिती म्हणजे आता कामाचं पोटा पाण्याचं बघायचं नाही का? हा
कपडे
बाजार नाही आणणार ती.
बरं नका का ना उद्या आणू.
ती म्हणली मी फक्त केक आणणार आहे. <laughs>
अरे मग दुपारी गेली आणि मग आता काय दुपार लागते का, संध्याकाळ 6 वाजले ना आता, अजून बी नाही म्हणलं असंही होय.
कपडे घ्यायचेत मला. हा.
अरे मग काय जायचं पटकन एखाद्या दुकानात घ्यायची कपडे, का सकाळ दुपार ते संध्याकाळच होती कपडे फिपडे ही करा घ्यायला.
चॉईस करायला वेळ मला लय भ्याव वाटत आहे फुटायचं.
नकोय फुगू, नको फुगू.
तर हे आता काय तयारी लागायचंय, ती येऊस तर आपलं हे याची तयारी करून ठेवतो बाबा ना बहिण.
मम्मी म्हणली आम्ही येऊस तर सगळी तयारी करून ठेवू आपण, वर का नाही.
हे घे.
बड्डे गर्लच तिचे फुगे फुगवती.
मग
मस्त लय फुगे आणले का
आता ही असं चमके आहे.
त्याच्यात ना
हा फक्त पांढऱ्या फुग्यात आहे.
एक फुटलाय फक्त यातला.
अख्खे चांगलं. हिथं काय होतं माहिती का, हिथं आपण दरवर्षी फुगे इथूनच आणतो तालुक्याहून, पण ते फुग्यांचा प्रॉब्लेम असा होता की ते खराब निघत आहेत.
आता
काय फुगवलं ना की लगेच 1-2 मिनिटात लगेच फुटतोय फुगा. मग आता ही जरा कसं आहे आता
फुगवलं नाही, फुट फुगावतानाच फुटत्यात.
ही हां हां आता ह्या फुग्यांचं कसं आहे, आता ही तिकडून ऑनलाईन बोललेले आहेत ना फुगं, बघू दे फुगा इकडे
नाही हे नाही ते गावातले.
म्हणजे फुटतच नाही.
फुटत असते ना. आता काय काय काढायचं फुगविल्याशिवाय. आता या फुग्यात डायरेक्ट चमकीन ती आतमध्ये, ठीक आहे, याच्यातच तसलं काय तरी डिझाईनचं आहे बाबा, गोल गोल आहे बाबा.
फक्त आहे ना पप्पा कलरच्या फुग्यात
बघा अपूर्वानी चहा आणलाय, चहा पियाली या सगळ्यांनी भावानं बहिणीनं.
ग बस सौरव सौरव.
आता झालंय दमून. काय आहे भावानं बहिणीनं, आता मग जायला पाहिजे होतं. तुम्ही बी आता म्हणता दाजी काय आहे, पोरीचा बड्डे आज, वाढदिवस, पाणी दे उलच पियाला मला अपूर्वा,
अय आताच ना काय फुगू, फुटन ती शिवणे नको फुगू.
का
पाणी दे ना पोरी. ठीक आहे.
काय आहे तुम्हाला सांगतो, गाय गडबडीने कामावून निघालो, थांबलो सगळं नाही कुठं नाही काय नाही काय नाही, हाय असं घरी आलो. म्हणलं कसं आहे.
दादा कवा काय न्यायची आता चौक बसून बसून हो का आताची.
आज 7 तर नाही वाजले.
52 फुगायचं.
अय्यो.
52.
मग काय करायचं?
52 फुग येतो.
ही ना 29 येत, ही 20 येत आणि ती 5 येत पांढरे.
शिवान्या ती नको उलगाडू.
उलगडत नाही.
गाल फुग्यात व्हायचं बाई फुगून फुगून.
कसे?
अरे तुम्ही एक काम करा, हे काय व्हायचं टाइम फुगा, तुम्ही फुग तयार करून ठेवा पिले,
अरे फुगून
हा मग फुटत्यान पप्पा, आताच काय आला?
मग फुगवा सगळं फुग. काय आहे? अरे कसेच लगेच फुटतात तवा, लगेच फुटतात का 2 मिनिटात लगेच?
घरात ठेवायचे.
फुटत्यात, वारे कुठे पुढं बी उडून जातात.
अरे आल्यावर एक तर गाय गडबडाचा ती कवाशी येते आणि कवाशी नाही, मग आपलं तयारी नको होईल लावाय.
ए,
बस रे तेवढंच फुगं फुगायचं, या याच्यावर नाही जादा नाही फुगायचं.
आणि त्याला बांधायला बघा.
गाठण मारू का?
हा गाठण मारायची लगेच.
फोडायचे नाही का
गाठण नाही मारायची,
हा
फुग?
फोडायची नाही फुग. मग गाठण तरी मारू दे ना.
चमकी नाही आणणार
गाठण नको मारू, ती दोऱ्याने बांधायचे.
चमकी काय
चमकी नाही आणणार ती त्या.
आताच घरात जाऊन फुगवायचे, आताच नको.
आणि दोर,
अरे एक तरी गाठण.
शीत फुग फुग फुगून ठेवा, ही सगळं काय तयारी.
गाठण नाही मारायची.
गाठण नको मारू म्हणून म्हणजे गाठण नाही मारायची,
मग काय करायचं?
ती दोऱ्याने बांधायचे. अरे दोऱ्याने बांधलं लगेच सुटून जाते ती.
आणि दोर कुठं आहे?
नाही सुटत.
होय,
तुझ्या पीत का बस का?
हा तेवढंच लय मोठा नाही फुगवायचं.
दोर आहे तर.
ही सोड फुगवता थांबा.
तुझ्या बा गाठण हाणा लागेल का नाही ह्याला?
ते फुगवू दे
असं कसं काय होईल?
गाठण हाणली ना म्हणजे ती हे होणार नाही, पॅक होते.
पॅक होईल ते. आणि दोराने दोर. मम्मी म्हणली की परत सोडून किरण दीदीच्या बड्डेला ठेवायचे.
हा, फोडायची नाही तर.
बघा आता हे.
हा अरे फोडणार कोण आहे तवा? अजून परत गाठण मारल्यावर पुढं सोडता येईन का तवा?
हे गाठण मारल्या बी सोडता येत नाही.
त्यामुळं
शिवण्यारी उलगाडू नको,
थांबा, 52 फुलं आहेत ना?
थांब बाई फुगू.
इकडं द्या, इकडं द्या. ओय 52 फुलं आहेत ना?
सोड बरं सोड.
थांबा आपे, 52 फुलं आहेत ना? हिच्या बड्डेला 27 ठेवू आणि हिच्या बड्डेला 25 घेऊ ना. 52 फुलं म्हणले.
सगळंच काय आला हे करायचे निमा निम फुगवायचे फक्त.
हा हिच्या बड्डेला 27 ठेवू, हिच्या बड्डेला 25
हा
निम नाही.
घेऊ.
हा
आपण मागवलंय ना, ही सगळे फुगावं लागतं कारण की आपल्याला डिझाईन बनवायची.
आणि मम्मी
खाली बस तिथं, खाली बस पोर,
ही कसलं इस्काडा
हा
खाली बस.
करून टाकलाय.
पिलीची मम्मी बी आणते की
खोलायच नव्हतं पाहिजे.
का
इस्काडा करून टाकला.
कोणी
मग बरा त्याच्यात, त्यात बरा
इकडं ओमे
ठेवा त्याच्यात. चला तुम्हाला मी सांगतोय काय म्हणते, फुटतातच बाबा फुग म्हणतात बाबा, तयारी करून
परत
फुटतंय पप्पा, नाही फुटत ती, जोडी क्वालिटी इथं.
ठेवा मी म्हणतोय.
आम्ही बघितलेलं आहे.
म्हणजे
आम्ही हे ना आमच्या मॅडमचा बर्थडे होता आणि आम्ही फुगवून ठेवलेले फुग आणि त्या थोड्या वेळाने लगेच
हा
वाऱ्याने फुगून
फुटायला लागले फटाफटा सगळेच.
मला नाही मग राहून द्या, थांबा मग.
हा
ते बेंच बेंच असतात.
मग आपलं काय ज्यावेळेस बर्थडे
दुसऱ्या गावातले फुग.
बघू मग नंतर आल्यानंतर बघू आता.
वारे म्हणून फुटल्या वाऱ्यांची.
मग मी उरकू का?
तुला उरकते, तुला कोण नको म्हणते.
मी उरकू का?
हा तू उरक.
तिचं उरकून दे ना तिला, तिचा बांग फिंग पाडा, तिला नटवा की.
ती नटवणार आहे मावशी.
कोण? अरे देवा,
तिला मेकअपचं सामान हे आणून की आता
नाटायला.
मग हाय की माझ्याकडे मेकअप जरी आणखी.
फोन लावला होता पण काय उचललाच नाही, परत नको लावाय म्हणा म्हणलं बडखन माझ्या रागाला गेली. दुपारी नाही आलो, आता काम सोडून येता येतं का?
ह्याला वेगळंच आहे.
असं तसं नसतं करायचं ते.
जरा कप.
वेगळंच आहे.
ती फुटलं.
अरे आता काय माझं डोकं चाला ना, तुम्ही म्हणताय फुटत्यात फुगं म्हणल्यानंतर होय.
फुटत त्यातच
हा
तर ते कशा
थोडी जनता आहे होय इथं फुग फुगवाय.
ते कस काय कुठे हो का हे फरशी म्हणून काय अख्खं गाव बोलवायचं का?
5 मिनिटात फुग फुगवून.
आता कोण कोण
अरे तू आहे, शिवम आहे, ही आहे, तुम्ही आहेत पप्पा, परत अजून काका बी
आणि
मावशी.
इथं, भाऊ बी फुगवतात फुग.
मावशी, तुझी मम्मी,
मलाच नाही येत तेवढे.
2 मिनिटात सगळे फुगे तयार बी होते आणि डेकोरेशन
मला
भाऊनी पप्पानी फुगत्याला.
सगळेच इथं किती जण आहेत डेकोरेशन करायला?
बर चालतंय, तुमच्या मनाने, माझं काहीच नाही म्हणणं. होय भावानं बहीण. हा बरं येऊन द्या त्यांना, आल्यावर मग आपण सगळं नियोजन करू.
किती जण येतं पण किती जण येतं?
हा आता किती वाजता ही नाही आपल्याला सांगता येत नाही, मग कवाशी येतात
3 खानदाना
4,
ही नाही आपल्याला
मामाने
5, 6.
माहिती.
10 10
पण काय आहे माहिती आहे भावानं बहिण,
दादा नाही.
दादा गेला काम.
आता आपण
परत झाला
मामा
त्यांनाच
गेला नाही
मग किती
येऊन देणार
तोंडात केक सारून.
जण झाले?
आणि मग सगळं नियोजन करणार.
किती जण झाले?
तसं नाही काही जरा
तुझी मम्मी फुगवती नाही.
मग माझ्या मम्मी
नाही येत नाही.
3 बर का, 1 2
बघून तिकडे ती पाणी वाजते का?
मग
3.
आज तुझी बी पाणी रा.
ती कागद निघालाय म्हणून चिकटू चिकटू जाम झाले.
पप्पा पप्पा मगाशी ह्यांनी फुगावला असेल तो काही तिथे फुग पडलाय फुटून. ती सकाळीच
ही नाही पप्पा, ही जास्त
ती
लगा आवाज येणार
नाही
मेंढर बघायला
काय?
वाजत.
लागली तुमच्याकडे सगळी मेंढर.
हा
तो तसं न वाजवायचं की असं वाजवायचं असतं तुझ्या का असं वाजवायचं.
हा लगा बरोबर आहे.
हिला तुम्ही असं धरून वाजवलं असं.
हा काय भावानं बहीण, आता काय आपल्याला काय माहिती कसं बोलायचं का वाजवायचं काय काय. बरोबर.
थांब मी माझ्या पप्पांनी
अजून एकदा
शिवणी जेवण दे ना, शिवणीची माझी जाऊ वाजली.
तिचं नाही वाजत, ते काय ते खराब झालंय तिचं नाव.
तिथं जाऊन वाजत. शिवणी कुठे?
अरे अरे तुम्ही येईल लगेच धडधडाच वा बसा की येत येईन किती काय.
चिकट टेप लावलाय निघालाय म्हणून.
ए तुझं निळे माझं काय हो.
वाजव तू.
दाखव.
आपण मी वाजू, चला.
शिवणी.
मी म्हणलं आलेच काय ना बुवा, मी घाबरलोच बाबा ना बहिण, काय माहिती का. ए बास करा, ए बास करा, ए बास करा.
अगं बस नका.
मला वाटलं म्हणलं बायकोचं आले काय ना, मी टरकलो ना, घाबरलो ना इथं, म्हणलं अयो आले बाबा.
ते अशी बघणार तुमच्या.
राग आणि बघणार. बरं चला बाबा ना बहिण, काय आता, चला चला. ए बा कान हे व्हायला लागले.
पप्पा, तुम्ही जिथं आहे ना काढून टाकलं का?
माझ्या माझ्या आज जास्त आवाज आहे. है का नाही?
पप्पा, तुम्ही पिप्पाने आले मम्मी समोर
हा.
माझ्या आता ह्याचं बघत नाही.
वाजवता तर कशी बघत होती तुमच्या मम्मी?
मग राग आणि आहे ना.
अशीच बघत होती. हा.
काय आहे मग तुमच्या पप्पाची खरमुडीच करते इथं काय का. चला मग बाय बाय सगळ्यांना बाबा ना बहिण, करतो तयारी आता.